श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार भक्तांनो, या विश्वाचे परमपिता परमात्मा ब्रह्मांड नायक बाळूमामा यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जर का तू आजचा हा माझा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर उद्या सकाळपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार होणार आहे. म्हणून या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. तुमच्या भविष्याबद्दलच्या सर्व चिंता आता मिटणार आहेत आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर्य अगदी भरभरून येणार आहे. तुमचे जीवन मामांच्या आशीर्वादाने प्रगतीच्या दिशेने जात आहे. जर का तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तरच हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी मामांची आज्ञा आहे. मामा म्हणत आहेत, अरे बाळा, तू खूप भाग्यवान आहेस, म्हणून हा माझा संदेश तुझ्यासमोर आला आहे. तर आता मिळालेल्या संधीचं सोनं करण्याऐवजी आता परीस बन. म्हणजेच तुझ्या नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा तुला सहजपणे मिळून जातील. आपण जीवनात सहन केलेली सर्व आव्हाने आणि वेदना पुरस्कृत केली जातील, कारण आपण हार मानण्यास नकार दिला आहे आणि सकारात्मक पाहणे निवडले आहे. पुढे जे काही घडणार आहे ते खूपच उपयुक्त आहे. अभिनंदन, प्रतीक्षा संपली. आता तुझ्या आयुष्यामध्ये काहीतरी आश्चर्यकारक येत आहे. तुमची कंकण वाढवा आणि ते वाहू द्या, कारण तुमच्या मार्गावर खूप मोठे आशीर्वाद येत आहेत. त्यासाठी तुम्ही तयार आहात का? बाळूमामा आज तुम्हाला सांगू इच्छित आहेत, अरे बाळा, स्वतःचा शोध घे, स्वतःला घडव, हेच तर खरं आयुष्य आहे. देव म्हणतो, हे जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल. ते दुखवतील, परंतु ते तुम्हाला कधीही नष्ट करणार नाहीत. मी तुझ्या पाठीशी आहे. मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. तू माझा मुलगा आहेस. मी तुझ्यावर प्रेम करतो.
देव म्हणतो, दोन हजार चोवीस या वर्षात खूप मोठे बदल होणार आहेत. तुमचे जीवन लक्षणीय आणि सकारात्मक वळण घेईल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुम्हाला खरं प्रेम सापडेल. मामा म्हणतात, अरे मुला, जीवन जगत असताना ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरीही चालेल, पण स्वतःवर विश्वास असला की आयुष्याची सुरुवात कुठूनही करता येते. चिंता करण्यात आणखीन एक क्षण वाया घालवू नका. देवाने आधीच तुमची काळजी घेतली आहे. आयुष्यात बदला घेण्याचा विचार करू नका. शांत बसा, प्रतीक्षा करा. ज्यांनी तुमचे वाईट केले त्यांचेही शेवटी वाईट होणारच हे निश्चित आहे. प्रत्येक छोटासा बदल हा मोठ्या यशाचे कारण असतो, म्हणून बदलाला घाबरू नका. ज्याला देवामध्ये आपला आनंद मिळतो त्याला कोणीही तोडू शकत नाही. जीवनात कोणावरही अस्पष्ट विश्वास ठेवू नये, कारण नेहमीच साखरेचा आणि मिठाचा रंग सारखाच असतो. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, अरे मुला, दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष तुझं अतिशय आश्चर्यकारक असणार आहे. मी तुझी कहाणी आनंद, उपचार, यशामध्ये बदलत आहे. बाळूमामा म्हणत आहेत, अरे माझ्या प्रिय बाळा, तुझी सर्व भीती, चिंता, दुःख, तणाव, संकट हे सर्व मला दे. मी तुझ्यावर शांततेचा परिपूर्ण वर्षाव करेल आणि प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला मी सकारात्मक स्थितीत बदलेल, कारण बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. नेहमी योग्य गोष्ट करण्यासाठी पुरेसे धैर्य बाळगा. तुमच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्यासाठी प्रशिक्षित करा. जोपर्यंत तुमच्या अंतर्मनाला तुमचा अभिमान वाटत नाही तोपर्यंत थांबू नका. कधीही आशा सोडू नका. जरी तुम्हाला वाटत असेल की आता आशा संपली आहे, जेव्हा तुम्ही त्याची अपेक्षा, चिंता, किंमत करता तेव्हा देव तुमच्यासाठी चमत्कार करतो. जर तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर हा संदेश शेअर करा. संधीचे दरवाजे उघडले जातील आणि सर्व काही ऋण साफ होईल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल यावर दावा करा आणि मोठ्या मनाने ते स्वीकारा. देवाला माहीत आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत केला जाईल. फक्त देवावर श्रद्धा ठेवा. मामा सांगतात, तुमच्या चांगल्या कर्मावर कोणी शंका घेतली तरीही हरकत नाही, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. वेळ आणि परिस्थिती केव्हाही बदलू शकते, म्हणून कधीही केव्हाही कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही कमी समजू नका. तुम्ही कितीही शक्तिशाली असाल, पण तुमच्यापेक्षा जास्त पटीने वेळही खूप शक्तिशाली आहे. पुढच्या जन्मी देवाने मला पैसा, प्रसिद्धी, यश, आनंद नाही दिले तरीही चालेल, परंतु देवाने एकटेपणा देऊ नये. माझी म्हणता यावीत अशीच माणसं द्यावीत अशी माझी इच्छा आहे. म्हणून आत्ता या क्षणाला आपल्या जे जवळ आहे ते मूल्य समजा. जे आपल्या जवळ आहे त्याची किंमत आपल्याला कळत नाही, पण जेव्हा तीच वस्तू आपल्या हातातून जाते तेव्हा त्याची किंमत, त्याचं मूल्य समजते. म्हणून जीवनात ही चूक करू नका. जे आहे त्याचा सन्मान करा आणि आनंदी राहायला शिका. आपण जो जन्म घेतला आहे तो अपेक्षापूर्तीसाठी नाही. आपण अपेक्षा दुसऱ्यांकडूनच ठेवतो असेही नाही, आपल्या स्वतःकडूनही आपल्या अपेक्षा असतात. कितीही प्रयत्न केल्याने त्या पूर्ण होत नाहीत, उरतात फक्त जळवणाऱ्या व्यथा. माझ्या मते हा जन्म अपेक्षापूर्तीसाठी नाहीच, तर हा जन्म परतफेडीसाठी आहे. म्हणून मामा सांगतात, नीतिमत्ता साफ ठेवा, चांगले कर्म करत चला. मामा आपल्याला एवढं देतील की मागायलाही काही शिल्लक उरणार नाही. माणसाच्या गरजा नेहमी कमीत कमीतच असतात, पण ते समाधानातच असतात. तुम्हाला जे मिळणार आहे ते मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा मनामध्ये ठेवा आणि मामांवर पूर्णपणे विश्वास ठेवा. मामा सांगतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जे तुझ्या नशिबात आहे ते तू नाही मागितलास तरीही तुला ते मिळणार आहे. पण जे तुझ्या नशिबात नाही ते जग जरी पछाडलं तरीही ते तुला मिळणार नाही. निसर्ग आणि नियती देण्यासाठी आतुर आहे, परंतु तुमच्यात आणि नियतीमध्ये काही अडथळा येत असेल तर तो अडथळा म्हणजे तुमचे पसरलेले हात, हे समजून घ्या. आयुष्य बिनधास्त जगायचे, कुणाचेही वाईट करायचे नाही, कुणाचे वाईट चितायचे नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. तुम्हाला कधीही काहीच कमी पडणार नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. म्हणून कुणी काही तुमच्याबद्दल वाईट बोलले तर वाईट वाटून घ्यायचे नाही. लोकांची विविध रूपे असतात, म्हणून कुठल्या तरी लहान कारणावरून नाराज होऊन बसायचं नाही. कुणी तुमच्याबद्दल कितीही वाईट बोलले किंवा तुमचं वाईट करण्याचा प्रयत्न केले तरीही तुमचं वाईट होणार नाही. कुणाच्या आयुष्यात डोकवायचे नाही, कुणाच्या विषयी पाठीमागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चितायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. अभिनंदन माझ्या मुला, कारण तू हा माझा शक्तिशाली संदेश पूर्णपणे शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहेस. आता तुझा दुष्काळ संपला. मी तुझ्यावर आशीर्वाद, उपचार, आनंद, बदल, प्रगती आणि शांततेचा वर्षाव करत आहे. तुम्ही ज्यासाठी माझ्याकडे दररोज प्रार्थना करता त्या सर्व इच्छा आता तुमच्याकडे येत आहेत. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.